हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आता पितृपक्ष चालू झालेला आहे आणि बऱ्याच जणांना पितृपक्षात बनवले जाणारे पदार्थ नाही जमत, तर त्यातलाच एक पदार्थ तो म्हणजे पाठवडी. तर चला मग आज आपण पाहूया की ही पाठवडी कशी बनवतात. तर तर सगळ्यात अगोदर आपण त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. त्यामध्ये आपण घेऊयात बेसन पीठ, तिळं घेऊयात थोडेसे, मीठ, जिरे, कोथिंबीर आणि हळद. एवढं साहित्य आपल्याला पाठवडी बनवण्यासाठी लागते. आता आपण गॅसवर एक पातेलं ठेवून घेऊयात आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून तेल गरम करून घेऊयात. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण त्यामध्ये जिरे टाकून घेऊयात. आता आपण यामध्ये हळदी पावडर टाकून घेऊयात आणि नंतर पाणी टाकून घेऊयात. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि झाकण ठेवून एक पाच मिनिटं उकळी येईपर्यंत ही फोडणी गरम करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे फोडणीला उकळी येते. व्यवस्थित उकळी येऊ देणे आणि नंतर आपण हळूहळू असं रवीच्या साहाय्याने बेसनपीठ टाकून वडीचं बॅटर बनवून घेऊयात. अगदी थोडं थोडं बेसनपीठ टाकून अशा पद्धतीने हे हटून घ्यायचे, जेणेकरून गाठी पण होत नाहीत, नाहीतर जास्त टाकलं तर गाठी होऊन बसतात. तर अशा प्रकारे थोडंसं गरम झालं की आपण बाकी बेसनपीठ टाकूयात आणि त्यालाही व्यवस्थित हलवून घेऊयात. सर्व मिश्रण पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळून घ्यायचं आणि नंतर मग त्या पिठाला मंद आचेवर व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आता आपलं सर्व पीठ हटून झालेलं आहे. त्यावर दोन मिनिटं झाकण ठेवून गॅस बंद करून घेऊयात. आता आपण आपल्या पाटावरती एक कपडा ठेवूयात पोळ्यांचा कुठलाही ओला करून, जेणेकरून ते मिश्रण चिटक चिकटणार नाही. त्याला थोडंसं पाणी लावून घेऊयात आणि आपण बनवले पाटवडीचे बॅटर आता आपण त्यावर टाकून घेऊयात. बॅटर गरम आहे तोपर्यंतच बाहेर काढून पाटावर टाकून घेणे. गरम असतं पोळू नये म्हणून हाताला थोडंसं पाणी लावून आपण ते बॅटर पाटावर अशा प्रकारे थापून घेऊयात, जेणेकरून ते बॅटर एकाच ठिकाणी राहणार नाही आणि वड्याही आपल्या छान पातळ पातळ बनतील. तर अशा प्रकारे हाताला थोडं थोडं पाणी लावून ही पूर्ण बॅटर खाली थापून घेणे. तर पाटवडी बनवणे अतिशय सोपे आहे.
अगदी अशा प्रकारे हळूहळू आपण हे पाटवडीचं बॅटर थापून घेऊयात. अगदी पातळ असं बॅटर थापून घ्यायचं, जेणेकरून वड्या खायलाही टेस्टी लागतील आणि एकाच ठिकाणी सर्व मिश्रण बसणार नाही. गरम गरम असेल तेव्हाच थापून घ्यायचं, नाहीतर थोडंसं थंड झालं किंवा जाडसर होतं आणि वड्या तुटतात. त्यामुळे जोपर्यंत बॅटर गरम आहे तोपर्यंत हाताला थोडं थोडं अगदी पाणी लावून ते बॅटर थापून घ्यायचं. हाताला पाणी लावल्यामुळे ते पोळणारही नाही जास्त. तर अशा प्रकारे आपण पाटवडीची प्रोसेस करायची. आता आपण त्यावर बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि नंतर त्यावर थोडेसे तीळ टाकूयात. हे तीळ मी भाजलेले टाकलेले आहेत आणि ऑप्शनल पण आहे, हवं तर तुम्ही टाकू शकता किंवा स्किप पण करू शकतात. अशा प्रकारे तीळ सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचे आणि त्याला ही हाताने व्यवस्थित असं सावकाश टॅप करून घ्यायचं, जेणेकरून तीळ खाली गळणार नाहीत आणि वडीला व्यवस्थित चिकटून बसतील. अगदी सावकाश अशी वडी हाताच्या साहाय्याने थापून घ्यायची. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर अशी जवळपास आपली पाटवडी बनवून तयार आहे. दिसायलाही खूप सुंदर आणि अगदी पाच मिनिटात बनणारी ही पाटवडी पितृपक्षात नैवेद्यासाठी नक्की बनवतात. बऱ्याच जणांना अवघड वाटते, तर तुम्हीही ह्या पितृपक्षात नक्की बनवा अशा प्रकारे. तर पाहू शकतात किती सुंदर दिसते ही पाटवडी, दिसतानाच खूप छान दिसते आणि चवीलाही अतिशय सुंदर आणि टेस्टी लागतीये. तर चला आता आपण या पाटवडीला व्यवस्थित कट करून घेऊयात. याला असं समोसाच्या आकारामध्ये कट करून घ्यायचं. मी थोडं मोठे मोठ्या केल्यात, हवेत तर छोट्याही बनवू शकतो आपण. तर अशा प्रकारे अगदी हळूवार पाटवडी कट करून घ्यायची. तर एवढं सोपं होतं ही रेसिपी बनवणं. पितृपक्षाच्या नैवेद्यासाठी ही वडी पण महत्त्वाची असते आणि सगळेजण बनवतात. तसंच तुम्हीही या पितृपक्षामध्ये ही वडी नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की जमेल. अतिशय सोपी पद्धत आहे बनवण्याची आणि अगदी काही अवघड असं नाही आहे त्यामध्ये. यासोबत तुम्ही हवं तर आमटी पण बनवू शकतात आणि त्यामध्ये टाकून तुम्ही ही वडी टेस्ट करू शकता.
तर तुम्ही पाहू शकता सुंदर अशी आपली पाटवडी बनवून तयार आहेत. तर मग कशी वाटली माझी पाटवडीची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. रेसिपीज आवडली असतील तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी भेटूयात अशाच नवनवीन आणि टेस्टी रेसिप्यांसोबत. व तुम्हाला आणखी पितृपाठातील रेसिपी हव्या असतील तर मी माझ्या चॅनलमध्ये अपलोड केलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहू शकतात. व तुम्हाला आणखी कुठल्या पितृपाठामधील रेसिपी हव्या असतील तर कमेंट करून नक्की कळवा, त्याही मी तुम्हाला बनवून दाखवेल किंवा त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर मग पुन्हा भेटूया आणखी एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.